सौ में दे दो, चार सौ में,
चार सौ में आपको ओनली कुर्ती आएगी सर, हमारे पास ड्रेस वैसे आएगा आठ सौ पचास का ठीक है, लेकिन एट फिफ्टी का यस यस सर, लेकिन एट फिफ्टी का है, उतना नहीं।
चार सौ में दे दो प्लीज. हजार ही रुपए दिए हैं मुझे, पांच चीजें लेनी है. कितना कम कर सकते हो आप लास्ट?
आपको सेवन कर देंगे, आठ सौ पचास का, इतना मान के चलो आप, महंगा है।
नहीं नहीं नहीं, छः सौ, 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 हंड्रेड पर्सेंट छः सौ.
आप जिद करते हैं उसमें नहीं होता, चालीस पचास रुपये लेबर सोचिए। ठीक है, सिक्स फिफ्टी मारता, सिक्स फिफ्टी मारता।
नहीं नहीं, सिक्स हंड्रेड. दुपट्यांसाठी मी थांबली आहे, माझे पंचवीस मिनिटातले वेळ जातोय खूप. ओके के कितने कितने के हैं ये बताओ पहले. मेरे पास बचे हुए इतने ही पैसे हैं.
ये ढाई सौ वाले तो एक भी नहीं है हमारे।
टू सेवेंटी तो आप कर दो ना एक. नुकसान तो नहीं होगा आपका, मेरे को पता है. अगर आप थ्री फिफ्टी बता रहे हो, इसका कितना बता रहे हो?
कौन सा चाहिए? Three hundred lakh.
है ही नहीं इतने, टू सेवेंटी बचे हैं मेरे पास. वाव, इंटरेस्टिंग. मी पहिल्यांदा तसं बार्गेन केलंय, मला खूप मजा आली.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, नवरात्रीचा उत्साह जोरदार सुरू आहे आणि आज नवरात्री संपते, नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि सगळ्यांना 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 thank you बोलायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रचंड प्रेम केलेलं आहे लोकमत सखीच्या शॉपिंग चॅलेंजसाठी आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना thank you. उदंड प्रस- प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही आणि त्यासाठी मी खरंच भारावून गेलेले आहे. आणि शेवटचा एपिसोड धमाल झाला पाहिजे यासाठीच एक स्पेशल रिक्वेस्ट होती तुमची आणि तीच रिक्वेस्ट आम्ही एक्सेप्ट करून आम्ही आजच्या चॅलेंजमध्ये कोणाला बोलवलं हे पहिल्या थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं तुम्हाला ऑफकोर्स कळालंच असेल कोण आहे आपल्यासोबत. तर आता आपण स्वागत करूयात गायत्री दातारचं. खूप खूप स्वागत आहे.
हॅलो, मस्त.
कशी तू?
How are you?
मस्त.
मस्त दिसते यार, नथ तर खूपच मस्त आहे.
तू पण. कोणाची आहे?
<laughs>
<laughs> सो तर आता आपल्यासोबत gayatri आहे आणि gayatri म्हटल्यावर फुल धमाल असते नेहमीच. सो शेवटचा दिवस आहे आणि आपल्या आजच्या शॉपिंग चॅलेंजचा शेवट तुझ्याने होणार आहे. सो धमाल करायची तुला.
येस,
माझ्याकडे हजार रुपये आहेत. सो या हजार रुपयात तुला मी चॅलेंज देणार आहे, चॅलेंजवर चॅलेंज देणार आहे.
ओके ओके, हा
हे हजार रुपये आहेत, हजार रुपयात तुला पंचवीस मिनिटच आहेत आणि याचबरोबर तुला पाच वस्तू घ्यायच्या आहेत.
हा, ओके,
आणि अजून एक तुला चॅलेंज आहे, पाच वस्तू तुला गुलाबी रंगाच्याच आणायच्या आहेत. रंग आहे गुलाबी, शेवटचा दिवस आहे आणि गुलाबी रंगाच्या पाच वस्तू तुला घ्यायच्या आहेत.
इंटरेस्टिंग. Okay, चॅलेंज ऍक्सेप्टेड.
challenge accept करतेस?
बघूया काय होत आहे.
चार पन्नास झालेले आहेत आणि बरोबर पंचवीस मिनिटांनी तुम्हाला ना हे कलिरा दुकान आहे, त्या कलिरा दुकानाच्या अगदी बाहेर भेट, म्हणजे अपोजिट साईडलाच भेट.
ओके okay
ठीक आहे. सो पंचवीस मिनिटं सुरू होत आहेत तुझी आता आणि तुझ्याकडे फक्त पंचवीस मिनिटं. लवकरात लवकर जा आणि मस्त shopping कर. All the best, bye bye.
okay okay, bye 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 bye.
आधी आपण काय काय आहे ते चेक करू आणि मग विचारू की काय कितीला मिळतंय. मला बार्गेनिंग अजिबात जमत नाही. सो let's see, इकडे जाऊन बघू, इथे काहीतरी इंटरेस्टिंग वाटतंय. हा कितीला आहे?
इसका लाईट काय आहे? थ्री हां
Three fifty. Correct correct, three fifty three fifty बरोबर.
three मला नाही माहिती, त्याला माहिती, मला माहितीच नाही काय ते कुठे गेलं माहिती नाही.
<laughs> बोलता बोलता करेक्ट बोलून गेलात तुम्ही.
नाही नाही मला नाही माहिती.
मला एकदा दाखवा ना कसं आहे ते.
आपला जीन्स आहे.
ओके, पण हा जरा मोठा आहे, ह्याच्यात सायझेस आहेत तुमच्याकडे आणि सलवार आहे खाली त्याला.
साईजेस भेटेल, साईजेस भेटेल.
एट फिफ्टी सांगितलेत ह्या ड्रेसचे, थोडेसे कमी तर करतीलच, बघूया आपण काय किती कमी करतायत ते. आणि let see, ते बोलता बोलता करेक्ट बोलले होते थ्री फिफ्टी किंमत.
मग तुम्हाला काढून. अरे नाही, मला नाही माहिती.
ह्याच्यापेक्षा लहान आहे
त्याच्यापेक्षा भेटेल, तो गेलाय कुठेतरी तो मुलगा.
हा, एक्सेल आहे.
भेटेल याच्यापेक्षा लहान, पण तो मुलगा कुठेतरी गेलाय आता, ते बाहेर येतो तो.
अच्छा अच्छा, बरं मग मी बघून येते तोवर.
इथे बघून घ्या. हो चालेल चालेल.
या. अरे इकडे पण आहे सेम ड्रेस. कितने का आहे?
देखिए आओ भाई, पैटर्न दिखाओ एट फिफ्टी का, आठ
कितीचा आहे? कमी करणार ना?
करिए आप, अच्छा लगेगा तो आपको पूरा पिंक कलर
मस्त आहे, पण ह्याच्यातला मला पिंक दाखवा आणि थोडा कमीमध्ये दाखवा.
आया ना, पिंक
सो मी लोकमत सखीच्या शॉपिंग चॅलेंजसाठी आली आहे आणि मला दिलेत हजार रुपये आणि मला पंचवीस मिनिटात पाच वस्तू घ्यायच्यात पिंक कलरच्या, ज्या मला आवडतात.
आप आए थे एक बार। यस ठीक, ये देखो आप सेम में पिंक पिंक कलर आएगा।
हा हा कुठला साईज आहे?
ये आपको एक्सेल साइज है, आपके लिए चाहिए?
नाही, मला स्मॉल किंवा एक्स्ट्रा स्मॉल लागेल.
यस
हा, ये साईज बराबर आहे, ये साईज बराबर आहे.
बरोबर, हम आपको मीडियम साइज देते हैं। ये कलर चाहिए कि ये कलर चाहिए, ये कलर चाहिए?
पिंक चाहिए.
पिंक पिंक
हां, एट फिफ्टी सांगतायत पण म्हणालेत कमी कर करतील. सो बघूया आता कसं आहे, सगळे लोक बघतील.
मिलेगा कम करके मिलेगा। और इसमें धागे का वर्क आया है, देखो नया पैटर्न है,
हा दाखवा बघू. वाव, मस्त आहे. पण हा पिंक नाही आहे, त्याच्यामुळे मी हा नाही घेऊ शकत, कारण मला पिंकच गोष्टी घ्यायचं चॅलेंज दिलेलं आहे. <laughs> ओके, अजून काय पिंक कलर मध्ये काय अजून?
इसमें आपको लटकन वगैरह अच्छा है,
हम्म, छान आहे ना, मस्त आहे. Very nice, very nice, very nice.
bottom भी आपका बेल अच्छा है।
पर ये सेम में नहीं है ना, जो आ, वो प्रिंट नहीं है, पर ये भी अच्छा है.
नहीं नहीं वो प्रिंट नहीं, वो प्रिंट नहीं। हाँ हाँ लुक अच्छा है ना आपका, अच्छा एट फिफ्टी का ही दे दो आप, चालीस पचास जो अच्छा लगे सामने से कम कर दूँगा।
ये कितने का है? अभी कम में कर दो. चालीस पचास नहीं, चार सौ में दे दो. चार सौ में,
चार सौ में आपको ओनली कुर्ती आएगी सर, हमारे पास ड्रेस ड्रेस नहीं, उतना भाव नहीं, खाली कुर्ती बेच नहीं सकते, सेट है वो पूरा ड्रेस है, नहीं होता ना भाव।
चार सौ में दे दो. तो सिर्फ कुर्ती दोगे चार सौ में? दे दो ना भैया, आपके चैनल, हमारे चैनल पे जाएगा, उसके बाद बहुत लोग आएंगे देख के कि मैंने यहाँ से ड्रेस लिया.
यस यस तो लेकिन चालीस पचास सौ कम करो आप, इतना भाव करेंगे आधा सीधा कर देंगे तो कैसे आएगा?
हाँ प्लीज, हजार ही रुपए दिए मुझे, पांच चीजें लेनी है.
आठ सौ पचास का है, ठीक है, लेकिन एट फिफ्टी का है। यस यस सर, लेकिन एट फिफ्टी का है, उतना नहीं।
कितना कम कर सकते हो आप लास्ट?
आपको सेवन कर देंगे, आठ सौ पचास का, इतना मान के चलो आप, महंगा है।
नहीं नहीं नहीं, छः सौ, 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 हंड्रेड परसेंट छः सौ.
आप जिद करते हैं उसमें नहीं होता, चालीस पचास रुपये लिए मत सोचो। अरे यार सिक्स फिफ्टी मार दो, सिक्स फिफ्टी मार।
नहीं नहीं, six hundred done, six hundred done. हे घ्या.
येस दादा, तुम तुमचं नाव काय आहे?
रजनी कलेक्शन.
रजनी कलेक्शन दुकान आहे इकडे गावदेवी मार्केटमध्ये. यांच्याकडे खूप सारे ड्रेसेस आहेत, तुम्हाला अ, दिसतच असतील, खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग आहेत आणि तुम्ही सुद्धा नक्की घ्या. आणि मी आता लवकरच घालून ह्याच्यात फोटो टाकीन. सो you can see हा किती छान ड्रेस आहे ते. सुट्ट्यांसाठी मी थांबली आहे, माझे पंचवीस मिनिटातले वेळ जातोय खूप. Okay, thank you so much, thank you.
खाना कुछ सबका है, बिल देता हूँ आपको, एक मिनट का टाइम दो।
So एक ओके, सो एक अ, वस्तू घेऊन झाली आहे, पण ॲक्च्युली दोन वस्तू आहेत त्या, टॉप आणि पॅन्ट आहे. सो दोन वस्तू आयडियली घेऊन झाल्यात माझ्या आणि आता माझ्याकडे चारशे रुपये उरलेले आहेत. सो आता मला आयडियली तीनच वस्तू घ्यायच्यात, बट will try अजून चार वस्तू घ्यायला. Let's see काय काय आहे. ओके, की वाव, इंटरेस्टिंग. मी पहिल्यांदाच असं बार्गेन केलंय, मला खूप मजा आली. आम्ही शूट करतोय lokmat sakhi चॅनलच्या थ्रू. मला शॉपिंग चॅलेंज दिलंय आणि मला पाच पिंक वस्तू घ्यायच्यात. एक मी घेतली आहे, त्यामुळे मला आता गुलाबी नेल पेंट दाखवा. हे कितीला आहे आणि अजून कमीमधलं कुठलं आहे?
नाईंटी रुपीज. हे कमीमध्ये
अच्छा, आणि मी अजून एक दोन गोष्टी घेतल्या तर तुम्ही कमी करणार?
देतो.
ओके, सो मला एक पिंक लिपस्टिक पण द्या. ओके, पिंक टिकली द्या मला, पिंक टिकलीचं पाकिट द्या. येस, सो हे मला तिन्ही कितीला देणार?
हे याचे नाईंटी होतील, हे सेवन्टी आणि टेन, वन सेवन्टी झाले.
माझ्या तुम्ही मला कमी करणार म्हणला होता, तीन गोष्टी जास्त गोष्टी घेतल्या तर.
वन वन फिफ्टीमध्ये देऊ.
वन ट्वेंटी,
नाही होत.
वन थर्टी,
ठीक आहे.
ये सो हे घ्या. सो बेसिकली ह्या ड्रेसवरती लागणाऱ्या लागणाऱ्या नेल पेंट, लिपस्टिक आणि टिकली झालेली आहे. तर कानातलं पण बघते, पैसे उरलेच आहेत तर. Thank you so much. मला पैसे सेव्ह करायचे असं काही सांगितलं नाही आहे, त्याच्यामुळे आता माझ्याकडे जेवढे उरलेत तेवढे मी उडवून टाकणार आहे, कारण माझं तर झालंय करून. ये कितने का है?
थ्री फिफ्टी डिस्काउंट भी है।
और कौन से टॉप्स है पिंक कलर में? क्यूट है ना हा टॉप? मी हा घेऊ का हा घेऊ?
ये चलेगा ये?
अरे हा पण छान आहे. ओके, कितने कितने के हैं ये बताओ पहले, मेरे पास बचे हुए इतने ही पैसे हैं.
ये ढाई सौ वाले तो एक भी नहीं है हमारे।
टू सेवेंटी तो आप कर दो ना एक, आपका प्रमोशन भी हो जाएगा हमारे चैनल पे.
बिल्कुल करिए, लेकिन हम लोग का इतना नुकसान करके प्रमोशन करने का मतलब
नुकसान तो नहीं होगा आपका, मेरे को पता है. अगर आप थ्री फिफ्टी बता रहे हो, इसका कितना बता रहे हो?
कौन सा चाहिए था? थ्री हंड्रेड लाख
है ही नहीं इतने, टू सेवेंटी बचे हैं मेरे पास.
कर
टू फिफ्टी में दे दो भैया.
अरे नहीं, सेल है, हम लोग का सेल है तीन सौ रुपये, लेकिन फिर भी आपको इतना बोल रहे हैं, हमारे पास पैसा इतना है तो इसके लिए नहीं नहीं सॉरी मैम।
हाँ हाँ, टू सेवेंटी दे दो भैया, आपके चैनल का प्रमोशन हो जाएगा, लोग आ जाएंगे.
Hello.
Thank you so much. So me more than five गोष्टी घेतल्यात वन थाउजंड रुपीजमध्ये आणि I am so happy. चला आता जाऊया, आपला वेळ संपत आलाय I guess.
Hello.
Hello, तर कलिदाच्या समोर तुम्हाला भेटायला सांगितलं होतंस पंचवीस मिनिटात.
येस, बरोबर झालेले ना?
नाही, येस, कमी वेळेत आली आणि मी जास्त गोष्टी घेऊन आली आहे.
कमी वेळेत आली आहेस का? <laughs> क्या बात है.
येस, दाखवू तुला काय काय पैसे नाही सेव्ह केले.
आणि पैसे सेव्हिंग केले? <laughs>
तू मला काय सांगितलेलंस की हजार रुपयात पाच वस्तू घेऊन यायच्या.
येस, ठीक आहे, बट चलेगा.
हजार रुपयात मी खूप वस्तू घेऊन आली आहे ब्रो, आणि वेळेच्या आधी.
हजार रुपये. हा, ते पण ठाण्यासारख्या ठिकाणी जिथे बार्गेनिंग कमी होते.
एक्झॅक्टली.
हा
दाखवू मी तुला काय काय घेतलं.
हा, चल दाखव.
सो हा टॉप घेतला मी टू सेव्हन्टी रुपीजला.
क्या बात है, Wow, nice choice, छान आहे.
क्यूट ना?
हम्म, गुलाबी रंग.
मग
एक,
हा सलवार सूट घेतला फॉर सिक्स हंड्रेड रुपीज.
दोन, हम्म,
खरं तर हे वन आणि टू आहेत बरं का.
असं काही नाहीये, हा एकच आहे, एकच आहे, हा एकच आहे.
हा, एक नेलपेंट घेतला गुलाबी,
तीन,
गुलाबी लिपस्टिक घेतली
वाव स्मार्ट.
आणि गुलाबी टिकली घेतली.
चार, मल्टी कलर आहे हा, पण ठीक आहे, चल गुलाबी आहे, दोन आहेत.
दोन आहेत त्याच्या. <laughs>
किती झाल्या वस्तू? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच झालेले आहेत.
चार पाच, येस पाच झालेले आहेत.
आणि एक्स्ट्रा कुठे आहे वस्तू?
एक्स्ट्राची म्हणजे मी ह्या दोन पकडल्या होत्या, ह्या दोन गोष्टी पकडल्या होत्या मी.
<laughs> दोन, तीन,
तीन
चार आणि हे आहे पाच.
चार पाच.
चला, टास्क कंप्लीट केलेला आहे वेळेच्या आधी, त्यामुळे तू जिंकतेस. <laughs> त्यामुळे प्रेक्षकांना खूप धमाल मजा आली असणार.
येस,
तू मजाच केली आहेस ना आतमध्ये तिकडे जाऊन, आणि भर पावसात शूट करतेस तू.
खूप मजा केली आहे. आणि हो, पण मला मजा आली आणि पहिल्यांदाच असं केलं. मला खरं तर घराच्या बाहेर पडून असं शॉपिंग करायला बिलकुल आवडत नाही, पावसाळ्यात तर त्याहून आवडत नाही.
हा,
मी आपली घरी बसून मिंत्रा स्क्रोल करणाऱ्यातली आहे, पण मला आज खूप मजा आली आहे करायला.
मजा आली ना?
येस,
मग अशीच बाहेर पडत जा थोडं थोडं. आणि मस्त पण तुला पैशांची व्हॅल्यू समजली थोडी, ऍटलिस्ट हजार रुपयात पण.
हा, हजार रुपयात एवढं सगळ्या वस्तू आल्या ब्रो, कमाल मजा आली मला.
<laughs> येस,
आणि पाच वरून आठवलं, पाच ऑक्टोबरला
ओ
पाच ऑक्टोबरला माझं नवीन नाटक सुरू होत आहे, सिरियल किलर नाव आहे. अ, पुण्यात त्याचे प्रयोग आहेत दुपारी सव्वा बाराला यशवंतराव नाट्य मंदिर आणि संध्याकाळी पाच वाजता टिळक स्मारकला. तुला सुद्धा यायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा यायचं आहे नाटकाला सगळ्यांनी.
ऑफकोर्स. हम्म
सिरियल किलर हे नाव ऐकून घाबरून जाऊ नका, सिरियलचा किलर असं डोक्यात ठेवा.
हम्म
अत्यंत कॉमेडी आणि फॅमिली ओरिएंटेड धम्माल नाटक आहे, तुम्हाला खूप मजा येईल. मी आहे, भाऊ कदम आहे, गौरी किरण आहे, आमचा एक तेजस आहे, असे तेजस पिंगुळकर आहे.
पिंगुळकर, तेजस पिंगुळकर माझा मित्र आहे त्यामध्ये, आमच्या कुडाळचे आहे, कोकणातलं आहे.
येस, आणि येस कोकणातला आहे.
<laughs>
तर तुम्हाला खूप आवडेल, खूप मजा येईल, त्याच्यामुळे नक्की या.
येस Yes sure. आणि आता तू नाटक करते, सो I know की तुला मी सिरियल मध्ये बघितलंय याआधी आणि मला वाटतं हे पहिलं नाटक आहे का तुझ्या नाही, याच्या आधी आलं होतं ना एक नाटक?
केलं होतं, हो.
येस, बट हे थोडं सिरियल किलर म्हणजे थोडं क्राईम वालं असेल का? मी नाही बघितलंय अजून म्हणून.
नाही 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 नाही, क्राईम वाला नाटक नाहीये.
हम्म
अत्यंत रिलेटेबल असं नाटक आहे. प्रत्येकाला असं वाटेल की यार हे आमच्याच घरातलं आहे का काय, आमच्याच घरात घडतं हे, असं वाटेल.
हम्म
असं धम्माल कॉमेडी ऍक्शन पॅक नाटक आहे.
हो ना. आणि तुला नाटक म्हणजे सिरियल करता आलं, पण तुला सिरियल आणि नाटक यामधलं काय आवडतं जास्त?
हे नाही रिपोर्टर लोक असले ना एकदम धर्मसंकटात टाकतात असले प्रश्न विचारून.
<laughs> हा
पण खरं सांगायचं झालं तर सिरियल, कारण माझी सुरुवात सिरियल पासून झाली आणि आज जे काही मला प्रेम मिळाले, सगळं मिळाले ते मला सिरियलमुळे मिळाले.
हम्म
त्यामुळे सिरियल ऑफकोर्स ईशामुळे मिळाले, त्याच्यामुळे सिरियल हे माझं अं, प्रेम आहेच आहे.
ईशामुळे
पण नाटक सुद्धा मला तितकंच आवडतंय. I can't choose, can't.
आवडतंय ना, क्या बात आहे. सो तुझं नाटक येत आहे आणि यातही तू जसं तुला पाहतरी मधून ईशा म्हणूनही तुला आज ओळखतात, तशीच तुझी ओळख सिरियल किलर या नाटकामुळे सुद्धा होणार आहे. आणि I know हे नाटक तुफान गाजतंय ऑलरेडी आणि अजून गाजणार आहे. सो तुला त्यासाठी शुभेच्छा आणि हे नाटक एकदम टॉपला आणि हिट होऊ देत अशा तुला शुभेच्छा.
Thank you.
मला वाटतं ह्याचे आतापर्यंत किती शो झालेले आहेत?
आधी काही शोज झाले होते, पण आता नवीन संचात पुन्हा एकदा चालू होत आहे पाच तारखेपासून.
पाच तारखेपासून.
माझा पहिलाच प्रयोग आहे, त्यामुळे I am very excited.
हम्म so Yes, तर मला असं वाटतं ह्याचे लवकरात लवकर शंभर भाग, हजार, सॉरी, लवकरात लवकर हजार भाग पूर्ण होऊ देत आणि अशा शुभेच्छा देते तुला मी.
हजार. <laughs>
तुला तुझ्या पुढील वाटचाल वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, all the best.
Thank you.
आणि अशीच
आणि तुलाही thank you मला अं, ह्या तुमच्या चॅलेंजसाठी बोलवल्याबद्दल. आणि मला प्रचंड मजा आली आणि lokmat sakhi बरोबर मला कायम मजा येते. लास्ट टाइम पण आपण खूप मजा केली होती. So thank you so much.
अशीच आमच्यासोबत जोडली राहा आणि आमच्यासोबत असे छान छान सेगमेंट करत राहा. तुला आजची तू आमची दुर्गा होतीस आणि तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. तुलाही खूप शुभेच्छा. गोड दिसते
<laughs> तू सुद्धा. आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या.
खूप खूप शुभेच्छा.